नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण घेऊन आलो आहे कोथिंबीरची वडी रेसिपी. आपण ही रेसिपी एक वेगळ्या पद्धतीने करणार आहे, म्हणजे आपण कुकरमध्ये करणार आहे ती. स्पेशली आपण जी वाफेवरती करतो, तर आज ती आपण कुकरमध्ये करणार आहे. तर कशी करायची आपण बघूयात या ब्लॉगमध्ये. कोथिंबीरची वडी करायची म्हटल्यावरती आपल्याला पहिल्यांदा कोथिंबीर पाहिजे. आता हिवाळ्याचा सीझन आहे, त्याच्यामुळं कोथिंबीर स्वस्त आहे. ही मी एक गड्डी घेतली आहे कोथिंबीरची आणि हिला ही पूर्ण कोवळी आहे कोथिंबीर, त्यामुळे मी ह्याचे दांडे पण घेतले आहेत, देठ पण घेतले आहे. जनरली तुम्ही जर हे असेल तर कोथिंबीरचे फक्त पानच घ्या, पण इथे कोथिंबीर माझी कोवळी आहे त्यामुळे मी ह्याचे दाट देठ पण घेतले आहेत. आता ही एक गड्डी आहे, तर हिला मी पूर्ण साफ केली आहे. ही आता व्यवस्थित धुणार आणि त्यानंतर आपण ही बारीक चिरून घ्यायची आहे. कोथिंबीर जेव्हा आपण हे करतो कोथिंबीरची वडी, त्या आधी लोक काय करतात की आधी बारीक चिरतात आणि नंतर धुतात. तर त्यामुळे काय होतं, त्यामधले जे पण जीवनसत्व आहे ते पूर्ण त्या पाण्यामध्ये विरघळून जातं. त्यामुळे आधी आपण ही व्यवस्थित धुवून घ्यायची आहे आणि नंतरच चिरायची आहे. तर चला आता आपण ही धुवून घेऊया. माझ्याकडे हे असं जाळीचं भांडं आहे, तर तुमच्याकडे असं जाळीचं भांडं असेल तर यामध्येच धुवा, म्हणजे काय होईल, एक्स्ट्रा जे पाणी आहे ते निघून जाईल कोथिंबीर मधलं. तर आपण धुवूयात. आता कोथिंबीर धुवून झाली आपली. आता ह्यामधलं पूर्ण पाणी आपल्याला काढायचंय. तर असंच एक जाळीच्या भांड्यामध्ये तुम्ही एक दहा ते पंधरा मिनिटं अशी सोडायची तिला कोथिंबीरला. नाहीतर मग जर तुमच्याकडे एखादं कापड असेल सुती, तर त्या कापडाने ती पुसून घ्यायची. तर मी इथला या भांड्यात अशी सोडते एक दहा ते पंधरा मिनिटं. जोपर्यंत आता आपलं कोथिंबीर मधलं पाणी वितळतं आहे नितळ, तोपर्यंत आपण आता बाकीचे जे साहित्य लागणार आहे तर ते पाहून घेऊया. तर इथे आपल्याला लागणार आहे मीठ चवीपुरतं, थोडे तीळ लागणार आहेत, ओवा चिमूटभर, इथे लसणाच्या पाकळ्या लागणार आहे, एक अद्रक आणि मिरच्या, आणि आपल्याला थोडं बेसनही लागणार आहे. आता आपण इथे आलं, लसूण आणि मिरची यांची पेस्ट करून घेऊया. इथे आपण दहा बारा लसणाच्या पाकळ्या आहेत, एक इंच आलं आहे आणि मिरच्या आपल्याला आपल्या चवीनुसार तिखट किती लागतं त्यानुसार आपण मिरच्या घेऊ शकतो. इथे मी साधारण पाच मिरच्या घेतल्या आहेत, ज्या की जास्त तिखटही नाहीयेत. आणि इथे आपण या खलबत्त्यामध्ये बारीक असं वाटून घेणार आहे.
तर इथे आपली आलं लसूण पेस्ट आणि मिरच्या वाटून झाल्या आहेत. तर इथं आपलं पाणी सगळं गेलेलं आहे एक्स्ट्रावालं. तर आपण आता ही कोथिंबीर बारीक चिरून घेणार आहे. आपल्याला जेवढी जमेल ना तितकी आपण बारीक चिरून घ्यायची आहे कोथिंबीर. तर इथे आपली आता ही कोथिंबीर चिरून झाली आहे सगळी. आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. आता इथे आपण आलं लसूण आणि मिरची जी पेस्ट केली होती तर ती टाकतोय. आपण सगळी पेस्ट टाकतोय यामध्ये. जर तुम्हाला मिरची टाकायची नसेल तर तुम्ही लाल तिखट किंवा कांदा लसूण मिरची पावडर जी आहे तर ती पण तुमच्या चवीनुसार म्हणजे किती तिखट लागतं त्यानुसार एक दोन चमचे टाकू शकता. पुढे आपण हा थोडासा ओवा टाकतोय, तो थोडा क्रश करून टाकायचा आपल्याला. थोडे तीळ टाकतोय, आता थोडे तीळ टाकायचे आणि नंतर वरून थोडे तीळ टाकायचे आपल्याला. त्यानंतर इथे आपल्याला थोडी हळद टाकायची यामध्ये, धने पावडर आणि थोडेसे जिरे. जर मिरची टाकली नसेल तर तुम्ही लाल तिखट किंवा कांदा लसूण मसाला टाकू शकता. पुढे आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचे चवीनुसार. आता हे सगळं आपण मिक्स करूया आणि त्यानंतर बेसन ऍड करूया. हे आधी मिक्स करायचे बेसन टाकायच्या आधी, कारण नंतर बेसन टाकलं तर मग हे व्यवस्थित मिक्स नाही होणार बेसनामुळं. जर तुमच्याकडं तांदळाचं पीठ अवेलेबल असेल तर ते पण तुम्ही टाकू शकता, त्यामुळं ज्या कोथिंबीरच्या वड्या आहेत त्या जरा कुरकुरीत होतात. आता आपलं शेवट बेसन मिक्स करायचं राहिलं आहे, आपण बेसन मिक्स करूया. जोपर्यंत हे एक व्यवस्थित गोळा होत नाही किंवा व्यवस्थित मिक्स होत नाही तोपर्यंत आपल्याला ह्यामध्ये बेसन ऍड करायचं आहे. पाणी यामध्ये टाकायचं नाही आपल्याला, कारण कोथिंबीरला मध्येच भरपूर पाणी असतं. तर आपल्याला कोथिंबीरीच्या पाण्यातच हे जे पीठ आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण अशी चुरून चुरून आपल्याला हे बेसन यामध्ये मिक्स करायचंय.
भरपूर जणांना इथेच कोथिंबीर वडी जमत नाही, व्यवस्थित अंदाज कळत नाही इथे. भरपूर जणांचं पातळ होतं किंवा खूप जास्त असं घट्ट होतं. जर जास्त घट्ट होत असेल तर आपण थोडंसं पाणी शिंपडायचे आणि मग ते बेसन पुन्हा एकदा मिक्स करायचे. आपण ही कोथिंबीर वडी जी आहे ते आपण कुकरमध्ये करणार आहे. त्या मी थोडंसं पाणी घेतलं यामध्ये, कारण आपल्याला हे जरा पातळच ठेवायचं आहे. तर आता आपलं इथे बेसन मिक्स करून झालं आहे. साधारण मला या तीन वाटी बेसन लागलं आहे. इथे थोडं आपण पात अशा वड्या पण करून ठेवू शकतो. किंवा इथं आपलं आता बेसन मिक्स करून झालं आहे. तर मी एक कुकरचं भांड घेतलं आहे. आता या कुकरच्या भांड्यामध्ये आपण हे ट्रान्सफर करूया. तर आधी आपण जे कुकरचं भांड आहे त्याला थोडं तेल लावून घेऊया. दोन ते तीन थेंब मी तेल टाकलंय, ते व्यवस्थित आपण ह्याला आतमध्ये ग्रीस करून घेऊया. साईडने पण करायचंय. आता आपण हे जे सारण आहे किंवा हे जे आपलं कोथिंबीर वडीचं हे यामध्ये आपण टाकूयात. तर इथे मी कोथिंबीर वडीचं जे मिश्रण आहे तर ते मी या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलं आहे. बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो की आपलं ते सारण जे आहे मिश्रण ते पातळ होतं, त्यामुळे त्यांना आपले व्यवस्थित असे गोळे करता येत नाही. तर त्यावेळेस ही ट्रिक आपण वापरू शकतो. ते जे काही सारण आहे ते आपण यामध्ये शिफ्ट करायचं आणि त्यानंतर कुकरला लावून आपण तीन ते चार ज्या शिट्ट्या आहेत त्या घ्यायच्या, तर व्यवस्थित आपली कोथिंबीर वडी जी आहे ती तिथे तयार होते. तर आपण बघूया की कुकरमध्ये कसं लावायचं. तर इथे आपण कोथिंबीर वडीचं जे मिश्रण आहे तर ते आपण कुकरच्या भांड्यामध्ये शिफ्ट केलं आहे. आता यावर आपण थोडे तीळ टाकणार आहोत.
बऱ्याचदा काय होतं, जे मिश्रण आहे त्यामध्ये पाणी जास्त होतं किंवा ते पातळ होतं, त्यामुळे बऱ्याच जणींना त्याच्या वड्या करायला प्रॉब्लेम येतो. त्यावेळेस आपण काय घेतो, एक्स्ट्रा बेसन घेतो. तर ते एक्स्ट्रा बेसन न घेता आपण काय करायचंय, तेच मिश्रण आपण अशा डब्यामध्ये जर शिफ्ट केलं तर आपल्याला गोळे करायची आणि ते स्टीम करायची गरज नाही पडत. आणि यामध्ये पण खूप छान प्रकारे स्टीम जी आहे ती देता येते. आता आपण ती कशी द्यायची तर ते पाहूयात. तर आता आपण जे कोथिंबीर वडी आहे त्याला स्टीम दे देणार आहोत. तर आपल्याला कुकरमध्ये करायची आहे, तर त्यासाठी माझ्याकडे हा मोठा कुकर आहे. तर तुमच्याकडे जर छोटा कुकर असेल तरी चालेल. आता माझ्याकडे हा मोठा कुकर आहे, तर यामुळे काय होतं की तीन डब्बे बसतात. तर सोबत कोथिंबीर वडी आणि प्लस आता मी सोबतच वरण भाताचा कुकर पण ह्यातच लागवणार आहे. तर याच्यात तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या आहे. कुकरमध्ये कोथिंबीर वडी लावताना त्याच्यावरती झाकण ठेवायचे आणि जर दोन किंवा तीन डबे असतील तर कोथिंबीर वडी जी आहे ती खाली ठेवायची, ज्यामुळे त्याच्यामध्ये पाणी जाणार नाही.
तर इथे आपला कुकर झालेला आहे, तर आपण काढून बघूयात.
तर आपली जी कोथिंबीर वडी आहे ती तयार झाली आहे. हिला व्यवस्थित अशी स्टीम बसली आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता एक साईडला व्यवस्थित असं आली आहे आणि एक साईडला थोडंसं असं पांढरं पडले. तर झालं असं की दोन डब्बे व्यवस्थित बसले नसल्यामुळं थोडं पाणी त्यामध्ये गेलं आणि त्यामुळे इकडे असा जो पांढरा भाग आहे तो झाला आहे, थोडं पाणी गेल्यामुळे. तर यासाठी काय करायचंय, आपण हे कोथिंबीर वडी अशीच एक ते दोन तास ठेवायची की ज्यामुळे पूर्ण ते पाणी जे आहे ते सुकलं जातं आणि त्यानंतर आपण कापायला घ्यायची आहे. आता इथे बऱ्यापैकी तर सुकलं आहे, पण तुम्हाला या कोथिंबीर वड्या स्टोअर करून ठेवायच्या असतील तर तुम्ही या प्रॉपर जे आहे ते सुकू द्यायच्या, गार होऊ द्यायचे आहे आणि त्यानंतर मग तुम्ही एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये कट करून स्टोअर करू शकता मग आणि फ्रीजमध्ये ठेवायचे. त्या अशा आठवडाभर पण राहतात. आता आपण याचे वड्या कट करून घेऊयात. त्यासाठी आधी साईडने आपण असं सुरीने हे वेगळं करून घ्यायचं आहे. पाहू शकता खूप छान अशा आपल्या वड्या निघत आहेत.
बघा, खूप छान अशी आपली कोथिंबीर वडी तयार आहे. आपण आता ह्या डीप फ्राय करून घेऊ. तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता किंवा अशी सुद्धा खाल्ली तरी छान लागते. तर आपण आता कढईमध्ये तेल गरम करणार आहोत. तर आता आपलं तेल गरम झालं आहे. आपण ह्या डीप फ्राय करून घेऊया. हे पहा, अजिबात तुटत नाहीये तेलामध्ये. तर आता व्यवस्थित आपल्या ज्या तळल्या गेल्या आहेत, डीप फ्राय झाल्या आहेत, आपण आता यांना काढून घेऊया. तर आपली कोथिंबीर वडी जी आहे ती तयार आहे. चला तर आपण प्लेटिंग करून घेऊया. तर पहा, आपली कोथिंबीर वडी ही बनवून तयार झाली आहे. खूप छान कुरकुरीत आणि खुसखुशीत आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कुकरमध्ये कोथिंबीर वडीची? तुम्ही पण एकदा घरी ट्राय करा आणि आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, चला परत एकदा भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये एका नवीन रेसिपी सोबत.